नमस्कार, तर Manucha Swayampak Gharामध्ये आज आपण बनवतोय सोयाबीनची भाजी. बनवायला अतिशय सोपी आणि खायला पण खूप छान लागते. जेव्हा घरामध्ये कोणती पालेभाजी नसेल किंवा कोणती भाजी नसेल आणि जर ह्या सोयाबीनच्या वड्या घरात असतील तर ही भाजी बनवायची. ही भाजी आपण भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीसोबत खाऊ शकतो आणि खूप छान अशी ही भाजी बनवून तयार होते. इथं आता मी अर्धी वाटी सोयाबीनच्या वड्या घेतल्यात. कुठल्या पण किराणा दुकानामध्ये ह्या भेटतात. तर इथं आपल्याला अर्धी वाटी सोयाबीनची वडी घ्यायची आहे. तर ह्या मोठ्या पण येतात आणि बारीक साईजमध्ये पण येतात. तर तुम्हाला ज्या आवडतील त्या इथं तुम्ही घेऊ शकता. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथं मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतलाय. त्याच्यानंतर इथं 2 चमचे सुकं खोबरं घेतलंय, एक पिकलेला टोमॅटो घेतलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर, 9-10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घेतलंय. त्याचबरोबर इथं मी 1 चमचाभर तीळ घेतलेत, 1 चमचाभर फुटाण्याची डाळ घेतली आहे. जर ही डाळ नसेल तरी पण चालेल. आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात. मसाल्यात आता मी इथं 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलाय, 1 चमचाभर लाल तिखट घेतलंय, 1 ते 1.5 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हिंग घेतलाय, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा इथं मी हळद घेतली आहे. गॅसवर आता मी एक टोप ठेवला आणि त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि त्या पाण्यामध्ये आपण जे मीठ घेतलं होतं त्याच्यातलं थोडंसं मीठ या पाण्यामध्ये घालून घेतलं. त्याचबरोबर थोडीशी हळदसुद्धा मी या पाण्यामध्ये घालून घेतली आहे. आता पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली की त्याच्यात आपल्याला आपण जे सोयाबीनच्या वड्या घेतल्या होत्या तर त्या घालून घ्यायच्या. आणि सोयाबीनच्या वड्या घातल्यानंतर हे जे पाणी आहे तर याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली की आपल्याला लगेच इथं गॅस बंद करायचा आहे. आणि ह्या ज्या वड्या आहेत तर ह्या अशाच आपल्याला एक 4 ते 5 मिनटं ह्या पाण्यामध्ये अशाच ठेवायच्या, म्हणजे त्या ज्या वड्या आहेत तर त्या छान अशा फुगतील. तर इथं हे बघा पाण्याला चांगली अशी उकळी आली आहे. आता मी गॅस बंद करते. तर गॅसवर आता मी एक तवा ठेवलाय आणि त्याच्यावर आपण जो चिरून ठेवलेला कांदा होता तर तो कांदा इथं मी तव्यावर घालून घेते. आपल्याला आता वाटण्यासाठी हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांद्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर इथं आपला कांदा व्यवस्थित असा भाजला गेलाय. खूप पण काळा होऊन द्यायचा नाहीये, नाहीतर आपली ज्या भाजीचा कलर आहे तर तो खूप काळा येतो, म्हणून एवढाच कांदा आपल्याला भाजायचा आहे. तर आता हा जो कांदा आहे तर तो मी एका ताटामध्ये काढून घेते.
आता आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या तर त्या मिरच्या आपल्याला व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहे. तर हे बघा, असे मिरच्याला डाग पडेपर्यंत आपल्याला ज्या मिरच्या आहेत तर त्या भाजून घ्यायच्या. त्या पण मी एका ताटात काढून घेते. त्याचबरोबर आपण जी डाळ घेतली होती फुटाण्याची तर ती पण आपल्याला चांगली व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आता इथं मी तीळ घालून घेतलेत. तीळ पण आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचेत. तर तीळ भाजताना खूप सारे तीळ असे उडतात, त्याच्यामुळं तीळ भाजताना फास्टमध्ये भाजावे लागतात. तर हे बघा, मी इथं तीळ भाजून घेतलेत. आता मी तव्यावर थोडंसं तेल घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण चांगला परतून घेते. अद्रक आणि लसूण परतून घेतल्यामुळं काय होतं, भाजीची जी टेस्ट आहे ना तर ती अजून छान येते. तर इथं मी नेहमी काळं वाटण जेव्हा बनवते तर तेव्हा अद्रक आणि लसूण असंच भाजून घेते. तर अद्रक आणि लसूण व्यवस्थित भाजून झालं. आता जे तव्यावर शिल्लक राहिलेलं तेल होतं त्याच्यामध्ये मी आता खोबरं घालून घेते आणि खोबरं पण छान ब्राऊन झालं की त्याला पण ताटामध्ये
तर कांदा खोबरं ते इथं व्यवस्थित असं आपलं भाजून झालंय. तर आता हे थंड होऊन द्यायचं आणि व्यवस्थित असं थंड झालं की याला आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं मी सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो, कोथिंबीर घालून घेतली आहे. तर इथं मी कोथिंबीरीच्या काड्याच घेतल्या, काड्याने पण भाजीला टेस्ट छान येते. आणि त्यानंतर आपण जे भाजून घेतलेलं सगळं साहित्य होतं तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये या पद्धतीने घालून घेते. तर हे बघा, इथं आपलं जे वाटण आहे तर ते वाटून झालंय. वाटणाला कलर पण खूप छान आलाय. तर आता आपण मसाला परतायला घेऊयात. त्याच्यासाठी मी काय केलं, एक गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये 2 वरगळे इथं मी तेल घालून घेते. आता कढईतलं तेल आहे ना व्यवस्थित असं चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि तेल व्यवस्थित असं चांगलं गरम झालं की त्याच्यात सगळ्यात अगोदर हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग चांगला फुलू द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण जे वाटण केलेलं होतं ना तर ते सगळं वाटण आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळं वाटण तेलामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपण मसाले घालून घेऊ. तर सगळ्यात अगोदर हळद घालून घेतली आहे. त्यानंतर इथं मी कांदा लसूण मसाला घालून घेते.
आपण जी धन्याची पावडर घेतली होती तर ती धना पावडर याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे, लाल तिखट. आणि आपण मसाल्यामध्ये मीठ वापरलेलं नव्हतं, तर इथं आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे. तर आपले जे मसाले आहेत तर ते खाली कढईला चिकटतात, म्हणून काय करायचं, मसाला परतताना थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे मसाले छान असे परतले जातील आणि कढईला चिकटणार पण नाही. तर या पद्धतीने इथं मी थोडंसं पाणी घालून घेतलंय. आता हे जे मसाले आहेत तर हे आपल्याला एक 3 ते 4 मिनटं चांगले परतू द्यायचे. तर हे बघा, इथं हळूहळू मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झाली. तर छान असं मसाल्याला इथं तेल पण सुटलंय. तर पुन्हा एकदा व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. मसाला अजून थोडासा परतू देते, तोपर्यंत आपण सोयाबीन वडीमधलं पाणी काढून घेऊ. आता आपण ज्या सोयाबीनच्या वड्या भिजवलेल्या होत्या तर त्या इथं मी निथळून घेते, म्हणजे एका चाळणीने या पद्धतीने इथं मी गाळून घेते. तर गरमच आहेत त्या, त्याच्यावर आता काय करायचं, थोडंसं गार पाणी घालून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित अशा त्या धुतल्या जातील. तर इथं मी चाळणीने व्यवस्थित असं पाणी त्याचं काढून घेतलं आणि याच्यावर आता थोडंसं गार पाणी घालून घेते. तर हे बघा, आपल्या ज्या सोयाबीनच्या वड्या आहेत त्या छान अशा भिजल्यात आणि आतपर्यंत आहे ना मीठ हळदीचं पाणी गेलंय, म्हणजे त्या आतून पण आहे ना छान अशा चवीला लागतात. आता आपला मसाला पण इकडं छान व्यवस्थित परतून झालाय, तेल पण चांगलं सुटलंय. आता आपण ज्या निथळून घेतलेल्या सोयाबीनच्या वड्या होत्या तर त्या आपल्याला या मसाल्यामध्ये घालून घ्यायच्यात आणि व्यवस्थित असं त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर या पद्धतीने इथं मी सगळ्या वड्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. तर इकडं मी एका बाजूला गरम पाणी करायला ठेवलं होतं. तर भाजी बनवताना ना नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे भाजीला तरी छान येते. तर इथं मी कढईमध्ये गरम पाणी घालून घेतले. तर भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार इथं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आता भाजीला छान अशी उकळी यायला लागली आहे. तर भाजीला चांगली उकळी आली की आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि एक 5 ते 7 मिनटं याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं, पण झाकण पूर्ण नाही ठेवायचं, थोडीशी ना वाफ जायला जागा ठेवायची. तर 5 ते 7 मिनटं झालेत आणि आता आपली भाजी बघू. तर हे बघा किती छान इथं आपली सोयाबीनच्या वड्याची भाजी बनवून तयार झाली आहे आणि भाजीला छान अशी तरी पण आली आहे.
तर बनवायला अतिशय सोपी आणि जेव्हा काही घरात भाजीला नसेल तर तेव्हा ही भाजी पटकन बनवून तयार होती. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही माझ्या Manucha Swayampak Ghar या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसोबत.